पोरी इंदुरीकरला शिव्या देत्या, प्यार क्या चीज है इंदुरीकर को क्या मालूम है? हाँ? प्यार तो अंधा होता है, इंदुरीकर ने तो प्यार किया ही नहीं. फिर मारो झक. बंगल्यातून पोरी पळून गेल्या तर शेतात रोजाना जातात. आणि काय प्रेमाला क्वालिटी, दर्जा काही आहेच का नाही? माया नावाची म्हातारी जवळ मरत नाही तवर तुम्हाला ज्ञान येत नाही. इथं आपण 32 मिनिटापूर्वी होतो. क्रिया. आता माया नावाची म्हातारी मेली का तुम्हाला बोध नावाचा मुलगा होईल. आणि बोध कोणता होईल माहिती? मीच देव आहे. आणि हा मुलगा मला लग्न न करता झाला आणि लग्न न करता मला 4 मुलं झाली. कोणती ऐका. ज्ञानराज माझी योग्याची माऊली, साधकाचा मायबाप, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय. दहावी, आत्ता दहावीला आहे तू का? दहावीची परीक्षा दिली? दिली. सेमी का Marathi? English medium. Paper number 1, science and technology, in first chapter. One scientist has three rules. What is the name of that scientist? Kepler first law, Kepler second law and Kepler third law. In chapter number 4, paper number 1. In chapter number 4, paper number 1, one diagram is as follows. What is the name of that figure? अशी एक आकृती होती तुमच्या विज्ञान पेपर 1च्या पुस्तकात. What is the name of that figure? No? A right hand rule and left hand rule. Correct? Faraday's right hand rule and Faraday's left hand rule in chapter number 4, paper number 1, science and technology. Correct? हा, तो शेजारचे किती तुला ते? सहावी, घड्याळाला काटे किती? हा सूर्य हा जय. आणि लोक म्हणते इंदुरीकर काही बोलतो. ए, ट्युशन कोणा कोणाला यायचं? ट्युशन आहे ना? ट्युशन आहे तुम्हाला? तुला ट्युशन आहे का? क्लास आहे का तुला? क्लास लावायचा आहे का? लाव लाव. तुला आहे का क्लास? नाही, लावा लावा. तुम्ही मायाकच लावा क्लास. महिला मंडळी खरं सांगा, मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे. मी फक्त उभा आहे, तुम्ही बसेल. आणि तुमच्या भावाचा काय फरक आहे माझा? मी उभा आणि तुम्ही? एक खरं सांगा, नको. सगळ्या महिला सुशिक्षित आहेत. पाच सहा शिकवा, आरती शिकवा, ABCD शिकवा, 1 2 शिकवा, संपला विषय. काय लागते आता? पण ते मरतील ना ते. काय त्यांच्या गाड्या, काय त्यांची फी, काय तो तमाशा आहे मला. पहिलीच्या पोराला लाख रुपये खर्च आहे. आपण ग्रॅज्युएट होईपर्यंत लाख लागले नाही आपल्याला.
महाराज, आणि वरून आता लोक टापा आणतात, गरिबी गरिबी गरिबी. अरे गरिबीवर टक्का काढून तुम्ही श्रीमंत झाले. याची गरिबी न बिरिबी आली. मी तर म्हणतो आज एकही माणूस गरीब नाही. तुम्हाला एका मिनिटात सांगतो, आपण जेवढी लहानपणी गरीब होतो ना, तेवढा आज गरीबच कोणी नाही. काय गरिबी होती महिला मंडळ, चिमणीवर अभ्यास करायचा. चिमणी तिला वात नाही, वात. आईने लुगड्याचा पदर फाडायचा, तो पिळायचा, राखेलमध्ये बुडवायचा. चुली जर स्वयंपाक करताना आईने म्हणायचं, रॉकेल कमी आहे ना, उद्या लागेल ना, मग आता असं कर, चुलीच्या उजेडात तेवढा एक ग्रह पाटले, मी तुला सकाळी लवकर उठेल. झोपला. दहावीपर्यंत खाकी, ह्या सणाला भात तर त्या सणाला भात होता. चपाती तर कोणी पाहुणा आला तरच होता. भजी तर कवा पाहायला नव्हतं. भजी आपल्या घरात नारा दहावीपर्यंत पाटी होती, पाटी आपलं खाकी चड्डी होती, हाफ रावला इथं कापितोय आणि इथं कापितोय आणि त्याच्यापेक्षा इथं दोन ठिकाणी कापण हिंड, नाही तर रविवारी घालूच नको. काय चड्ड्याने सध्या काय कुठून आले, कुठून आणले ते चड्ड्या? दरिद्री आवलत नाही तर. महाराज, फाटका कपडा हे दरिद्रीचं लक्षण आहे. आणि मूर्खासारखे त्या चड्ड्या फाडून हिंडायचं कोणीकडं. काय गरिबी होती महाराज, सातवीपर्यंत पाटी होती, तिला साता नाही, नुसतं खापार. त्या खापराची फोडी तो म्हणून घरची पत्र्याची घ्यायची. ती पत्र्याची पाटी अशी नमुना होती, थुका लावल्याशिवाय उठतच नाही. आणि तेव्हा थुका काय आपण एका बोटाने लावित नव्हतं, नाही तर मग डायरेक्ट पाठीवर थुका. आणि पेन्सिल तर आपण खातच होतो. आणि दप्तराची पिशवी म्हणजे काय, खताची गोण. तिच्यात काय दप्तर होतं का महाराज? कौठ, बोर, चिचा, कमराला काय पट.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, माऊली जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय विठ्ठल. आपुले कोरे वेटे वाकुळे उत्तरे लागे उच्चारिला अधिकार मी आपला कामने ज्ञानेश्वरा राघवाया.
तुळशीच्या माळा प्युअर माळा आहेत, त्याही लागल्या तर घेऊन जायचं माईक जवळ.
साहेबांचा फोटो काढू द्या मला. महाराज आहेत साहेब.
उजेडात होते पुण्य, अंधारात पाप. ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनाचे कैसे ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, माऊली जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
चला, जाऊ द्या, जाऊ द्या, सॉरी, सॉरी.
गाडी गाडी मागे.